बेड नीट आवश्यक जाय पण याच आहे ना काही एवढं लक्षच नाही हल्ली नुसता अशी कामाची ना आळम टाळम आळम टळम करीत राहतो कामच नीट करीत नाही वाळ्या हा बोला ना बोला आज आहे ना भाजी आणायला जाय तू बाजारामध्ये भाजीपाला मस्त पैकी ना दहा बारा भाज्या घेऊन ये मोठी पिशवी घेऊन जाय काय सांगायचं मालकीन बाई तुम्हीच मला आज पोच घरातलेच काम सांगितले कधी बोलल्या नाही का भाजीपाला वाल्या तुझा जाय का घेऊन ये हा तुला ना जेवढं सांगितलं तेवढंच करायचं कधी बोलले नाही पण आज सांगू राहिले ना तुला मला तुझ्या हातचं भाजीपाला आवडत नव्हता मी आज सांगते ना स्वतः आणायला जाय तर जाय हो मालकीन बाई त्या दिवशी मी निसते वांगी आणले तर तुम्ही लगेच बोलल्या का त्याच्यात आळायास निघाल्या आमकच झालं तमकच झालं तुम्ही किती बडबड केली वाळ्या तू ना जास्त चबर चबर करू नको मी कोणी माहिती ना हो तुम्ही मस्त मालकीन आहे माझ्या हा मग जाय जातो। जातो। हो जा पैसे घे तेवढं फ्रीज वर पैसे ठेवले जाय हा जातो जातो फ्रीज वर दोनशे रुपये घे आणि भाजीपाला घेऊन ये काय दोनशे रुपये जेवढा येईल तेवढा घेऊन ये जाय जाऊ का गेला का वाळ्या गेला गेला आता ये ना वाळ्या गेलाय मी ये ना बाबण्याला बोलून घेते हॅलो हॅलो बघण्या कुठे तू हाय नाही गावात हा का अरे घरी कोणी नाहीये नोकराला काढून भाजीपाला आणायला ये ना मग तू एकटीच का आता हा तो नवकर येणार नाही ना लवकर नाही रे बाबा त्याला सांगितलं मोठी पिशवी घेऊन जाय आणि भाजीपाला घेऊन ये त्याला मी कधी पाठवित नाही पण मग आज पाठवलंय साठी भेटायचं होतं म्हणून शांता हा मलाई तू लई खत वाटली बर का ते बाकीचं नको बोलू तू पाहिलं ये बरं आता लगेच आलो ठेव पो रे भाई तो परत येईल आणि डोक्याला तान नको आई आलो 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 हा ठेव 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 येऊ राहिला बाबन्या आता आहे ना बाबन्या आला का आम्ही दोघ जण मस्त मजा करतो आता घरामध्ये कोणीच नाही काय मालक बिसाचा आठ आठ महिने येत नाही आणि मला असं एकटीला दिवस काढावा लागतो तो वाळ्या आहे तर त्याचं काय तो, तो राहतो त्याच्या त्याच्या कामामध्ये आता आहे ना बाबने आला का मस्त आम्ही दोघं मजा करीतो आमची लय दिवसाच प्रेम आहे दोघांचं एकमेकां पण कोणालाच माहिती नाही आहे पार त्या वाळ्याला सुद्धा इकडूनच्या तिकडं ह्या कानाच्या त्या कानाला खबर नाही आता तो येऊ राहिलाय मस्त मजा मारून घेते त्याच्या संग अरे मालकीनबाईनं मला कधी भाजीपाला नाही लावला नाही आणि आज अचानक अ मला काम सांगितलं भाजीपाला नाही मला घरातलं काम सोडून काहीही सांगितलं नाही मालकीनबाईला ना। पण मला काहीतरी मालकीनबाईचा संशय माझ्या हातचा मालकिनीला भाजीपाला आवडत नाही आणि आजच का मालकीन बाई मला राहिली मला तर काही करा ना आईला मला काहीतरी संशय येतोय जाऊ दे मी असायना वाळ्या आज ना मी जपूनच बसतो कुठंतरी हा आता संघास लपो का बाथरूम मधी लपो पण दे बाथरूम मध्ये दिसलं फोटो बाबण्या आला वाटतं बघ वार। बाबण्याचं असलं बाबण्या हं आला का हाजो येना हां हा दा दा बाबा हाँ? आज काय टेन्शन नाही नोकर नाही आहे तो दिला भाजीपाला आणायला का तू बोल मला फोन जात नव्हता मग बळबळ काढून दिला कस तरी मला म्हणतो रोज नाही पाठवती ना आज का पाठवू राहिला म्हटलं पहिलं तू बाकीच नको सांगू बर झालं आपल्या दोघांना मोकल काम झालं तुला माहित ना मी किती डोके बाजे नाही नाही तो डोकं मान आहा तो जोडच नाही किती हुशार आहे नाही हुशार आहे पाहिजे एवढे दिवस झाले भेटतो या कामाच्या त्या कामाला खबर आहे का या अंग माहित नाही मग चार भिंती जाट करतो ना आपण आता तुला तर माहितीच आहे मानावर आता काही आठ आठ महिने येत नाही आणि नोकर आहे तर तोही बी आता दिलाय काढून आता आपल्या दोघांच राजे आपण चालला आता बसू अच्छा बस झाला तुला पाहिजे सांगते जास्त काही टाईम वाळ घालवायचं नाही एक तर तो नोकर आला ना उगाच आपले सगळे वांदे होतील जे करायचे ते राहून जाईल आता है ना लगेच भिडायचं बाबा लगेच भिडू मला कुठे दम तुला तर दम राहतच नाही बाबा शांत तुला काय सांगायचं चार पाच दिवस झाले अगं निम्म्या रात्री तीन वाजले गजरात पाहिले तीन वाजले अगं आली ना तू आठवण बाई हा ना आठवण आले व आतानाच कार्यक्रम चालू केला मग आता कार्यक्रम केला सांगत राह अगं खरंच ना माझा दही तू आठवण यायची बाई आणि मग बरं झालं मी फोन केला का नाही दही कल्याण झालं फोन केला तर आवज ना आवड टाइमपास करू ये सरक ना थोडी घेऊया अग शांता हा आनंद कधी नाहीये कोणाच्या जेवणात नाहीये ज्याच नशीब ये ना त्याच्यात नशीबात हा आनंद असतो नाही का शांता ऐक ना मलाय ना पहिल्या फोन लय आवडती पण बरं झालं तो आहे फोन आला मी चार लोकांमध्ये उठून आलो गपचिप हा मला म्हणून कुठं चाललं रे म्हण आज आलो येईल पाच मिनिटात चॅप्टर अरे तू माई शांता काय सांगायचं मालकीन बाय ना मला भाजीपाला आणाय पाठवलं होत काय आता हा कोण तिच्या पायी झोपेल हा लठ्ठ कोण आहे थाम थांब आता या दोघांची अशी पुंगानी वाज येतो ना थांब हा थांब लय साचे का जीव येत नाही ना काय करते वासना दोन मिनिट नको सोडवा मां शांत हां जवळ आलं ना तर तसा काय बबन राव स्वर्गातूनच खाली आला अहो वाटतं ओ लई माझ्या वाटती लई माझ्या शांता जाऊ दे तुला माझं इंजेक्शन कसं काय वाटलं बाबा आता इंजेक्शन म्हणजे तू काही साध आहे का नाही डेंजर आहे तू डेंजर म्हणजे आपलं इंजेक्शनच लय गुलामी एकदा टेकल का गाप दिन मध्ये जाऊन बसत ते बाबा हा पाहिलं ना तो पुन्हा तू गागूनच देत नाही तू माणसाला गागायची हालच नाही तर दोन मिनिटात बाया इंजेक्शन तेवढं पावले पण खबर का माझं इंजेक्शन मध्ये घुसल का औषध सोडून लगेच बाहेर येत म्हणजे त्याच्यात औषध संपून जात पण का ग माझ्या औषधांना तुला बिन येतो का नाही बाबा गुण येतो का म्हणजे पहिले आशी होते आता आशी झाली म्हशी सारखी हे चांगली झाली मग इंजेक्शनच तस मानवत तुझं टाक्यान माझ पण जाऊ दे तुला कस वाटतो का आनंद हो मला खूप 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 काही काही वाटतं तुझ्या पय आल्यावर अग तुझ कनिस्त पाहिलं ना, हो। <laughs> ना... तरी असं वाटतं माई शांत आहे ना मा हृदय ते हो अशी दिसती तू बरं मी काय म्हणते मग आता जातो का काय करतो जाऊ झालं ना काम का हा झालं गुन्हा वाटत होत गर अग मला तो आपलं तो आपण उठुशीत वाट आता, तो। आता ना, तुला सांग दे तू मा नवकर ना यायचा टाइम झालाय आता एखाद दिवशी ना त्याला देते त्याच्या गावाला काढून बर का बर आणि तो तिकडे गेला मग काय आपल्या दोघांच मग वाटलं तर रात्र रात्रीची मुकामी राहील आणि दिवसाय राय टेन्शनच नाही असं कशा मग त्याला तो गावाला पाठवून दिलं मी काय करीन माहितीये का रात तुला इंजेक्शन मारील आणि दिवसाय मारील इंजेक्शन काढील घालील काढील घालील हा सटा सट मोकलच इंजेक्शन आहे बिन तुई बी म्हणजे दिवस तेच करीत मग म्हणजे तुला आहे ना सहा सात महिने तुला पुन्हा आठवणच आली नाही पाहिजे बाबा तो काय खातो तू खातो काय पोळी हा ना तू ये ना मला पार जामच करून टाकित बाबा जाऊ जाऊ दे जामझारी केलं ना पण माझा तोशिवाय कर्मतच नाही अगं मला त्वयाशिवाय कर्मत आपला जीवाय राहीत नाही मग नाही करमत बाई आता मा... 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 करमत जीव पडले हो मी काय म्हणते तू आता उठ जाऊ अग मला असं नाही कप्ची हजार का आता तू काहीच बोलू नको बाकीचं पहिल्या निघा आता जाऊ तो जर आला ना तरी तर आपली वांदी होऊन जाते चाललो ना पण तुला भारी तु वाटलं ना मां इंजेक्शन मस्त वाटलं इंजेक्शन 14 पॉवरफुल म्हणजे दोन महिन्या पूर्ण ते तसच होत ना हा आता तो लग्न झोईल नाही कुठे जाणार आहे अरे काचं लग्न होतं अरे तू आय म्हणून ते चालले समजव का जाय मग का इकडे तिकडे पावून जाय जरा जातो ना मी चल हां उकुनदै चल चल बापुने हां चल चल मग निघून हा हा मी जातो एक काम करणार मला थोडी पप्पी देणार नको आता आले सुरू दादा पप्पे घे पण मी बाबा आता तू जाऊ का बाय बाय हा बाय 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 पायी गेला बाई बघण्या एकदा चा मस्त मजा केली बघण्यासोबत कोणाला संशय नाही आला चला आता आहे ना मस्त मोकळ मोकळ वाटून राहिलं थोडीशी झोपून घेते आता मस्त आराम करते लय मालकीनबाई मालकीनबाई आज मालकीन बाई ओ माल वाया लय झोपले हो काय वाय झोप लागली होती मला थोडी आला का तू तू आलो ना आलो आलो मग काय काय आणलं मसा आणलं गाजर आणले काकडी आणल्या मुळे रात चालत ना हा म्हणजे मुळे आवडत्या राताला आवडत्या गाजर आवडत घेऊन आलो म्हणजे ते चाललं का दुसरं काही पाले भाज्या तेव्हा काय आणलं नाही फ्लावर नाही त्यांचा आहे ना तो यापारी वाचा त्यांचा तोच वाटला म्हणजे हा एक नाही संप वाल्याने का बरं दाखव ना मग कसं किती बाजीपाला म्हणते ना तुम्ही तुम्हाला दाखवू का हा दाखव ना मग मी ते सांगू आले तुला दाखवलं हा दाखवतो दाखवतो थांबा दाखवतो हा मग मोबाईल मध्ये अह मोबाईल मध्येच ना म्हणजे मोबाईल मध्ये फोटो काढून का मग आता तुम्हाला काय काय आवडत काय काय नाही नाही का हे का पा अरे पा तुम्हाला गाजर आवडत वायक मुला आवडतो कस काय घुसवतो हा घुसतो मग गाजर मुला वायक तू हे फोटो काय काढले फुट तू सोडत मोबाईल तुम्ही फक्त पा आवो? इतक्या दिवस तुम्ही मला इतक्या दिवस तुम्ही मला म्हणल्या नाही का भाजीपाला वाल्या हं मालक तिकड आठ आठ महिने मालक घरी येत नाही विश्वास ठुला आणि तुम्ही तो कोणचा इड तुमची चोरा चोरी चालली काय हं मी त्याच्यामुळं जपून बसलो होतो बाथरूम मध्ये हा

निगेटिव्ह शिफ्टिंग काढून घेतली नाहीतर तर अख्खा जाळी हा जरी बाव झाला असता बर मी काय म्हणते वाळ्या तू एवढं शूटिंग करून घेतली आता कोणाला काही बोलू नको बर का ते डिलीट मार बर ये ही शूटिंग पहिली आता पाच दहा मिनिटात मालकाला जाणार काय पहिली मालकाला पाया पड़ती। अरे वाय आज नकोर बाबा तो पाय पडते अरे मालकाला जर सांगितलं मा संसार उद्वस्त होईल ना मालक मला ठेवील का टुकडे टुकडे करीन माझे फेकून देईल नदी मध्ये फेकून नाही तुम्ही त्याच लायकीचे अरे बापरे टुकडे नाही मा सारख्याने असं जिवंत पोत्यामध्ये घालून फेकले असती नदीत अरे नाव तुम्ही खाली केलं नाव तुम्ही खाली केलं शांताबाई म्हणायची लाज अरे तू जाय तुला वाटलं ते नाशे रुपये देऊन टाकते मी पण ये ना इथं दाबून टाकतो करून कोणाला काही सांगू नको पाचशे एक रुपये करून तुम्हीच घालून घ्या हाँ? मी पैशाचा लालची माणूस नाही पण तुमचे ते व्हिडिओ शूटिंग कशाला माणसाला कशाला केली म्हणजे बोलल्या काय पाहिजे हे करून तुला काय काय तुम्ही ना तुम्ही जस त्या लाठ्याला करून दिलं ना जसा तो लठ्ठी असा भोकंडी घेतला ना तस या वाळ्याला करून द्या वाळ्या तोंडाचा शब्द तोंडा ठेव बर का मी काही बोलत नाही ना म्हणून त्याचे या सगळे फायदा घेऊ नको इकडचं थोबाट तिकडे फिरून देईल तुला द्यायला तू एक दीड दमडीचा नोकर आहे हा आणि तू मला माझ्या हे करायला का लाईन मारायला काय लाईन म्हणजे मला ब्लॅकमेल करून माझ्याकडून काय तुला शरीर सुख पाहिजे का ते कधी शक्य हो नाही होणार लोकांच्या लठ्ठ थंकून तुम्ही शेणी सुख घेत्या तर मग तुमच्या घरात नऊकर एवढा नव्हता बांध आहे तर त्याला काल असो येतं तुम्ही काल लोक घरात बोलत या तू तु, तुझा काय काय शिस्तीत राहायच्या गड्याने गड्याची जागा जागेवर बसलं पाहिजे ना आणि मालकाच्या जागेवर बसलं पाहिजे पालकीन उठ लवकर तुझी इथं बसायची सुद्धा लायकी नाही पटछान उठ मला म्हणते इडून उठ इडून उठू शकत नाही माझी तळपायाची आग मस्तकाला गेली एवढ्या माझ्या मालकाना एवढ्या तुमच्यावर विश्वास तुला तुम्हाला ना तु तु उठणारच नाही जेव्हा मी येऊ ये मालकाला पाठवणार तिथून सोशल मीडियावर पाठवणार सगळं व्हायरल करून त्यानं व्हायरस कशी गांधीजी वागती ऐका त्याच्या बदल्यात मला एक लाख रुपये माझ्या खात्यावर टाका बाबा तिकड माझी पळू नका एक लाख रुपये पण एक लाख रुपये पहिले टाका तरच तू काय करणार मला माहिती काय करणार आहे तुमच्या देखा लगेच मालकाला पाचित हो थांबा आ... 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 थांबा मग टाकणार आहे का नाही नको ना नको टाकून रे वाळ्या थांब थांब दोन मिनट मी बघते ना खाते आ, आता लकडीला मकडी बरोबर आहे का आले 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 आ, हा बरं मी काय म्हणते वाळ्या आता तुला एक लाख रुपये दिले ना रे आता ती व्हिडिओ तेवढे डिलीट मार बर का बर वाय बरं बर. एक लाख रुपये भेटले हा बर मी ना थोडस पाणी पिऊन आलं कोरडवाळी हवा पाणी बिनी नाही प्यायचं पियायच वाय काय कुरा काय लठ्याला दिलं ना ते सुद्धा मला द्यायचं आता तुम्ही अरे वाया न? अरे माझ्या कोणी एक लाख रुपये घेतले तू एक लाख रुपये दिले ना मी तुला तू काय म्हणलं मी आता सांगणार नाही कोणाला आणि आता तुला माझं शरीर पण पाहिजे का पाहिजे अरे ऐक ना वाटत पाय पडत ते पाय धरी ते वाटत मी ऐकू शकत नाही नाही तर सगळं मालकाला जाईल ना ये नाही मी तुला शरीर नाही देऊ शकत काय नाही नाही कशा नाही दिली मी पाहतो वाया हा सोड रे वाया नाही सोडू शकत अरे सोड रे मला आता एकदम भारी वाटलं करून केला दारी वाला धरला मिशावाला वाया तुला जे करायचं ते केलंच नव्हतं करणारच नव्हतो अरे म्हणजे तुम्हाला ब्लॅकमेल करून एवढा मेर फायदा माझा मालकिनीचा तू घेऊन राहिला माझ्याच घरातलं मीठ खातो पण माझ्यावरच म्हणतात तो काय तू ज्याची काव्हा पोळी त्यालाच घातले मिया बोळी खाना हा म्हणता तुझं मला समाधान लई सुख समाधान झालं ना मग आता काय करायचं तुझा बाजा माझा गुंडाळायचा गावचा रस्ता टाळायचा निघाला पण गावचा रस्ता कामावरून सुद्धा जाणार नाही माल वस्तू नाही तर लगेच दाखव हा बापरे म्हशी मालक माला नाही जा म्हणल ना तेव्हा मी माझ्या घरी जाणार म्हणजे तू काय आता हा व्हिडिओ असाच ठेवणार म्हणजे तू व्हिडिओ डिलीट मारणार नाही कस काय मारू बापरे रे जेव्हा आठवण येईल तेव्हा द्यायचं हे मी ते सांगतो तुम्हाला म्हणजे तुला परत लागेल तुम्हाला पहिली गोष्ट सांगतो मला कवाय ध्यान येऊ दिवसा येऊ नाही तुम्ही सावंत राहायचं वाल्या आलं म्हणून हा जेव्हा वाल्याला ध्यान आलं तुम्ही इड्या जरी झोपेल असल्या ना वाल्या निम्मे रात उठून येऊ नाही तर दिवसा येऊ लगेच तुम्ही कामला ओल करायचा वाल्या लगेच तुमच्या कामले आणि वाऱ्या बसला एवढा एवढा सुद्धा गागायचा नाही बाळ्या पुढं हा नाहीतर तर लगेच मालकाला जाईल अरे बापरे बरोबर जमाल का नाही अरे वाळ्या असं वाटू राहिले तो गळा दाबून टाकव का काय गळा नाही गळा नाही असं वाटू राहिले आपण ना माणसाला नाही सापाच्या पिल्लाला दूध पाजले एवढे दिवस घरात ठेवले असं वाटू राहिले मला आता मला वाटत नव्हतं काही मालकीन बाई एवढी पांच येते उद्या तोच मालक मालच काय म्हणलंय वाळ्या तुला कालच फुलं होत रे मला घरी माल से, से बो, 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 थीके, थीके, मी मालकाला सांगू का पाठवू का आहे का मोठ आहे बर ठीक आहे ठीक आहे मोबाईल बर मी काय म्हणते आण थोडस लय डोकं भानभान करायला लागले बाबा भानबान नाही चांगली बुंगली पाहिजे तुमची अशी बुंगली जातो का आता आता जातो तुम्हाला आणतो आणि पाच मिनिटांना मला जर आठवण आली सावध राहायचं तू करून येणारच वाऱ्याच अजून लग्न व्हाय वय नाही वाऱ्यात हा बरोबर मालकीन बाई तुम्ही कुठे असू या खोलीत असू नाही तर बाथरूम मध्ये असू जव्हा ह्या वाल्याला ध्यान येईल

मी चुकी केली ना त्याची फळ मला भोगावं तर लागणारच आहे चुकल्या तुम्ही त्याच्यात मा काय दोष हा तो बरोबर माझी मारली म्हणून मी जातो बाजारात लपून बसला बरोबर शूटिंग करून घेतली अवा कसं का काय चावला त्या बाई तुम्ही मालकीन बाई जातो का बाबा कशाला तरी नवा टाइमपास करायला निघ ना या बा मालकीन बाई तुम्हाला दोन गोष्टी सांगतो इडून पुढं माओ करता कामा नाही आणि मी सांगत ते तुम्ही ऐकायचं हा हा म्हणजे आता तुम्हाला झाला नोकरी असं नाही बोलायचं मुरी चोरी केली तो आता मग तुम्ही तस वागल्या तो, तो पाय पडते करते नंतर तो बंदोबस्त बाई म्हणा बंदोबस्त करतो अ बाई हा वाल्या कसा आहे एवलं नाही तुम्ही अजून मीच तुमचा बंदोबस्त करतो तुम्ही असा माझ्या मुठीत मुठीत तुम्हाला चहा का कॉफी आणू का क्वा देऊ का क्वा हा क्वाच पियाचे तुम्ही मला नव्हतं माहित तुम्ही असा आता भया गेला का हवाळ्या अरे देवा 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 करायला गेले य मी गेले मौज मजा मारायला पण ते काय म्हणते ना मी शेअरता हा वाळा सव्वा शेअर निघला मायापेक्षा चारपटी निवशार निघला लपुनही भासला माही शूटिंग एक लाख रुपये घेतले काय करू आता आता मारायला कोणी राहील मी आता जोरात रडायला जावा तर वाळ्या तिकडून पाहिल त्याचा आज भासू वैन आता धर रडता येईना धडगाकता येईना काय करू आता